दहशतगर्दी नहीं चलेगी.
भाई, थोड़ा पीछे आ जाना भाई, थोड़ा पीछे आ जाना, पीछे आ जाओ, थोड़ा पीछे आ जाओ.
अरे दहशतगर्दी नहीं चलेगी.
थोड़ा पीछे आ जाओ ना भाई, थोड़ा पीछे आ जाना, थोड़ा पीछे आ जाना.
पाकिस्तान मुर्दाबाद. अरे आतंकवाद को खत्म करो. अरे आतंकवाद को खत्म करो. खत्म करो, खत्म करो. हिंदुस्तान जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. हिंदुस्तान जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. पाकिस्तान मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. अरे आतंकवादी को खत्म करो, खत्म करो, खत्म करो. अरे
पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, आतंकवाद मुर्दाबाद, आतंकवाद खत्म करो, खत्म करो, खत्म करो.
अरे पाकिस्तान हाय हाय, अरे दहशतगर्दी खत्म करो.
भाई, थोड़ा पीछे आना, मोबाइल लेके आ जाना भाई, लेना मोबाइल के क्लोज शॉट लेना यार.
पाकिस्तान मुर्दाबाद.
तो भाई, थोड़ा पीछे आएगा, तो पीछे आएगा क्या? मेहरबानी करेगा क्या एक बार?
पाकिस्तान मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. पाकिस्तान मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.
भाई, थोड़ा पीछे आना, पीछे आना, थोड़ा लॉन्ग शॉट लेना, लॉन्ग शॉट लेना, लॉन्ग शॉट लेना. अरे लॉन्ग शॉट लेना यार.
जिंदाबाद, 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 जिंदाबाद. पाकिस्तान मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद. आतंकवाद को खत्म करो, खत्म करो, खत्म करो.
ए भाई, रुक, एक शॉट लेने को.
खत्म करो, खत्म करो. आतंकवाद को खत्म करो, खत्म करो, खत्म करो.
दहशतगर्दियों का खात्मा करना ये सरकार की भारत को भी, परदेशी नागरिकों को भी भारत में जान बचाना.
स्क्वेअर में ले रहे ना, इसके लिए स्क्वेअर में जाना है तो पूरा कवर करना पड़ेगा.
लॉन्ग में जितना अच्छा आएगा उतना बाहर किसमें नहीं आएगा रे. भाई, थोड़ा बाजू आना भाई.
पाकिस्तान मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. पाकिस्तान मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. पाकिस्तान मुर्दाबाद, मुर्दाबाद.
पळतात का? अरे पळतात का? हे पळतात का? कधी आला?
अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद. अरे आतंकवाद को बंद करो, बंद करो, बंद करो.
दहशतगर्दी बंद करो, बंद करो. मुर्दाबाद,
पाकिस्तान मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
पाकिस्तान मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
पाकिस्तान मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
पाकिस्तान मुर्दाबाद.
अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद.
पाकिस्तान मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
पाकिस्तान मुर्दाबाद, मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद. बंद करो, बंद करो, बंद करो.
दहशतगर्दी बंद करो,
बंद करो. मुर्दाबाद, मुर्दाबाद.
पाकिस्तान मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
पाकिस्तान मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
पाकिस्तान.
ये भाई निकल बाबू है. पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. पाकिस्तान मुर्दाबाद, मुर्दाबाद. पाकिस्तान मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
पाकिस्तान मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
पाकिस्तान.
मुलांना, त्यांच्या आईला, त्यांच्या बहिणींना जेव्हा रडताना बघितलं, त्यांच्या मुलींना जेव्हा रडताना बघितलं, त्यांच्या नातेवाईकांना जेव्हा रडताना बघितलं, या भारतातला धर्म सोडून द्या, प्रत्येक भारतीय घरामध्ये अश्रू वाहत होते, लोकांमध्ये अस्वस्थता होती आणि त्याचा परिपाक काय, तो लोक रस्त्यावर उतरली. आज मुंब्र्यामध्ये नाक्या नाक्यावर, मस्जिदीच्या बाहेर नमाज झाल्यानंतर लोक येऊन निषेध नोंदवत आहेत. 47 डिग्री टेम्परेचर आहे तरी लोक रस्त्यावर आहेत. लोकांना प्रचंड राग आहे आणि पाकिस्तान विरुद्ध तर प्रचंड राग आहे.
त्याचं हे आंदोलन नाही आहे, या उद्रेक लोकांचा आक्रोश आहे, लोकांच्या मनातला राग आहे. हे नुसतं आम्हाला पाठवा सीमेवर म्हणणारे आम्ही नाही आहे. सीमेची जबाबदारी सेनेवर आहे, ती सेनाच पार पडेल. पण तुम्ही सेना कमकुवत करून टाकली आहे, सेना तुम्ही कमकुवत करून टाकली आहे. सेनेची संख्या 2 लाखांनी कमी झाली, तुम्ही झोपला होतात काय? सेनेमध्ये भरती होत नाही, तुम्ही झोपला होतात काय? आज काश्मीरमध्ये पहलगाम सारख्या भागामध्ये एक सेना अधिकारी नाही, एक बंदूकधारी सैनिक नाही. तुम्ही लोकांना मरणाला सामोरे जाण्यासाठी पहलगामला पाठवलं होतं का? पर्यटकांची गर्दी काश्मीरमध्ये वाढते सरकारला माहीत नव्हतं? दहशतवादी हल्ला होऊ शकतो ही गुप्तचर यंत्रणेची खबर सरकारला माहीत नव्हती? सरकार काय करत होतं? सरकार झोपलं होतं का? आम्ही नाही विचारत, आम्ही विचारतो आहोत तेव्हा तुम्हाला आमच्याबद्दल संशय येतो. पण 26 लोकांच्या घरातली लोक विचारतायत सेना कुठे होती. डोंबिवलीतल्या बाईचं, त्या बहिणीचं अभिनंदन केलं पाहिजे. तिने पहिल्यांदा वाचा फोडली आणि तिने सांगितलं मला सांगा सुरक्षा यंत्रणा कुठे होती. विचारला ना तिने प्रश्न, या प्रश्नाचं उत्तर या सरकारला द्यावं लागेल. आमची चूक झाली हे म्हणून नाही चालणार. 26 मृत्यूला जबाबदार जर सरकार असेल तर कोणाला तरी जबाबदारी घ्यावीच लागेल.
सर, पण काश्मीरी लोक तिथे पर्यटकांना मदत करत होते.
हे बघा, पहिल्यांदा असं दिसतंय की पूर्ण काश्मीर भारताच्या बाजूने उभं राहिलंय. हे धर्म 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 बस करा हो. तुम्ही या धर्माचं राजकारण भारताचं वाटोळं करताय. काही निवडक लोक धर्म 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 चालवतायत, कोणालाही धर्माशी घेणं देणं नाही आहे. माणसं मारली जात आहेत, भारतीय माणसं मारली जात आहेत, त्यांच्या प्राणांची किंमत आहे की नाही? तुम्ही मुडद्याच्या छाताडावर उभं राहून राजकारण करणं सोडून द्या. ज्यांनी मुडदे पाडले असतील त्यांचे मुडदे पाडा, पण हे मुडदे पडत असताना सरकार कुठे होतं हा प्रश्न विचारला तर काय चुकीचं काय? सैन्य कुठे होते विचारलं तर चुकीचं काय? याचं उत्तर लागणार, याचं उत्तर सरकारला द्यावं लागेल.
काश्मीरी जनतेने मदत केली पर्यटकांना.
नाही, पर्यटक तर उघडपणाने सांगतायत ना, पर्यटक तर उघडपणाने सांगतायत ना की त्यांच्यामधनं सुद्धा आम्हाला बाहेर काढणारे काश्मीरीच होते. ते धर्माबद्दल बोलत नाहीये, पण ते एकाही काश्मीरीला शिव्या देत नाहीत. ते म्हणतात त्यांच्यात प्रचंड माणुसकी होती. काही काही ठिकाणी तर पर्यटकांना आपल्या घरी घेऊन गेले, जेवायला दिलं, झोपायला दिलं आणि सकाळी श्रीनगरला नेऊन सोडलं. त्यांच्याकडनं पैसेही घेतले नाही. अहो, माणुसकी मेलेली नाही हो जगामध्ये. तुम्ही माणुसकी मारण्याचा खेळ करतात.
जे काही चालू आहे, हिंदू मुसलमान, हिंदू मुसलमान, हिंदू मुसलमान, बंद करावं राजकारण. काय राजकारण चालू आहे? शिकवा ना पाकिस्तानला धडा. देशांतर्गत भांडणं लावून तुला मिळतं काय? आम्हाला उत्तर द्या, सेना का कमी होती? या मृत्यूला जेवढे दहशतवादी जबाबदार आहेत, 1% हे सरकार देखील जबाबदार आहे. सरकार जबाबदारी टाळू शकत नाही.
सिंधू करार नदीचा करार रद्द केलेला आहे, मात्र जे अटारी वाघा बॉर्डर पण हे केलेली आहे, मात्र सरकार
असं आहे की आता तुम्ही सगळं करा, 26 माणसं परत येणार आहेत का? बाकी काश्मीरमध्ये जो काश्मीर दर्शनाचा उत्सव सुरू होता, काश्मीरमध्ये लोकांची जी गर्दी होत होती ती आता परत येणार आहे का? काश्मीरमध्ये कोसळलेली आता आर्थिक परिस्थिती परत सावरणार आहे का? काय सुंदर झालेलं हो काश्मीर, काय तिथलं आर्थिक देवाणघेवाण चालू होती, आर्थिक ताकद मिळत होती ती काश्मीरला. आणि काश्मीर जेव्हा जेव्हा गरीब होतो, जेव्हा जेव्हा काश्मीरमध्ये पोटापाण्याचे लफडी होतात, पोटापाण्याला अन्न मिळत नाही, तेव्हा काश्मीर हा दहशतवादाकडे झुकतो. ह्याला जबाबदार कोण? याचं उत्तरही सरकारला द्यावंच लागेल.
ज्याप्रमाणे चुकीची जबाबदारी सरकारने घेतली, आता काश्मीरींची पण जबाबदारी सरकारने द्यावी.
मी मागणीच केली आहे की तुम्ही नाहीतरी रेवडीच वाटता मतांच्या लाचारीसाठी, तुम्ही याला फुकटात द्या, त्याला फुकटात द्या, त्याला फुकटात द्या करत असताना काश्मीरमध्ये भारतीयांच्या आणि पूर्ण विश्वाच्या मनात प्रचंड आकर्षण आहे. काश्मीर हे सुंदरच आहे. आमची मागणी आहे की काश्मीरची पर्यटन दौरा हा सबसिडाईज करा. सरकारने पर्यटनाला सबसिडी द्यावी आणि तिथला उत्सव, पर्यटनाचा उत्सव कायम ठेवावा, जेणेकरून काश्मीरी जनता ही कायमची दहशतवादापासून लांब होईल आणि भारतामध्ये विलीन होऊन जाईल. आज परिस्थिती काय आहे? भारतापेक्षाही उग्र प्रतिक्रिया काश्मीरमधनं येत आहेत. अतिरेक्यांना तोंडावर शिव्या देत आहेत, मोर्चे निघत आहेत, आंदोलनं होत आहेत. हे बघून पूर्ण काश्मीर भारताच्या बाजूने झुकल्यासारखं दिसतंय. काश्मीर आपला सांभाळायला हवं.
ओके.